शस्त्र घाई. शस्त्रे सोडिली लवलाई त्रिपुटी पाही तिघाची.
तिघ जण वर्गणाच करू लागले, मोठमोठ्याने गरजू आहे, आमचा स्वामी पाडीला रणी ठाई. आमचा स्वामी होता, मालक होता, तू रणाच्या ठिकाणी पडलास रामा, आता तुला या ठिकाणी सोडणार नाही, तुला मारल्याशिवाय राहणार नाही. असं तिघही मोठ्याने मोठ्याने गर्जना करीत गर्जना करीत भगवंताकडे आले. तर
एक तो चालिला सन्मुख, एक पाठीशी हानी विमुख. एक तो आकाशी एक शस्त्र अनेक वर्षती.
या तिघांनाही कपट केलं. कसं कपट केलं? एक भगवंताच्या समोर आला आणि दुसरा भगवंताच्या पाठीमागे गेला आणि तिसरा नावाचा जो राक्षस होता तो आकाशामध्ये गेला. हे तिघही त्या ठिकाणी विरुद्ध दिशेनं भगवंताकडे युद्ध करू लागलेले आहेत.
श्रीराम पाठी मोरा देखना हे विंधान नकळे कोणा विंधोनिया विकट बाणा आणि लारणा प्रमाती.
देवाला काय करता येत नाही? देवाला सर्व काही करता येते. पुढचा जे युद्ध करायलाय भगवान त्याच्या संघ हातात धनुष्य धरून त्या ठिकाणी युद्ध करू लागला आणि ते पाठीमागून जे युद्ध करायलाय देवाला पाठचंही त्या पाठी मागचंही दिसते. देवाला लगेच पाठचा बाण माग सोडायचा, मोरचा बाण मोरी मोरी सोडायचा. असा भगवंत पाठीमागे बाण सोडला आणि मोरी बाण सोडला, कोणाचं काही चालू देणार.
घेवनिया सुळ सन्मुखाला महाकपाळ सुळ छेदोनिया तत्काळ कंठनाळ निवटिले.
कपाळ नावाचा राक्षस हातामध्ये त्रिशूळ घेतलंय आणि भगवंताकडे येऊ लागलेला आहे. येत असताना भगवंतानं बाण सोडला, त्याच्या हातातलं त्रिशूळाचं निवारण केलेलं आहे.
हा गगनी गरजता तुला अक्षे त्याचे बाणी छेदोनी अक्षे तै पाडूनिया हा देख घाई देख मारिला.
गगनामध्ये अक्षय नावाचा राक्षस भगवंतावर बाण सोडू लागलेला आहे. लगेच भगवंतानं वरी बाण सोडून त्या अक्षय नावाच्या राक्षसाला जमिनीवर पाडलं, त्याचाही प्राण घेतला. मग आता पाठच्या मागल्याचं काय केलं सांगा.
आ वक्री शनी भौम केतू सूर्योदयी होती आस्तू तैसा राक्षसाशी श्री रघुनाथू रणरंगी.
भगवान रामचंद्र प्रभू रणरंगी आहेत. कोण्याही बाजूनं राक्षसानं युद्ध करावं, भगवंतानं चहू बाजूने येणाऱ्या राक्षसाचं निवारण करू लागला. असं भगवंताचं लाघव आहे. मग त्या ठिकाणी या तिन्ही राक्षसाचा पांत केला, कुणालाही त्या ठिकाणी उरी येऊ दिलं नाही. मग बाकी राहिलेल्याचं काय झालं सांगा.
ग्रस्त अतिथी दे सन्मान तैसेची श्रीराम आपण तिघा देऊन या शरासन तिघे जण सुखी केले.
भगवान रामचंद्र प्रभूच्या बाणानं या तिघा जणांचा संहार केला, म्हणजे भगवंताच्या पदाला जाऊन या ठिकाणी पोहोचल्या गेले. भगवंतानं त्याला मुक्ती देवाच्या बाणानं जो मेला त्याला सर्वाला मुक्ती मिळाल्याशिवाय राहत नाही आणि मुक्तीच मिळालेली आहे असं या ठिकाणी सांगू लागलेले आहे.
सुवर्ण पत्री सोडून या शर प्रथमा मंथन केले थोर, 10 बाणी त्रासिले महावीर निशाचर पळताती.
पळता सुर नावाचा बाण काढला, सुर नावाचा बाण काढून त्या ठिकाणी धनुष्याला लावला. लावल्यानंतर भगवंताच्या बाणाकडे पाहून जे राक्षस होते त्या राक्षसानं पळ काढला असं या ठिकाणी सांगायला येतं.
एका बाणे शतानुशत वीर, 5 बाणी मारी सहस्र, 10 बाणी 10 सहस्र घोरांदर राक्षसा.
या ठिकाणी 14,000 राक्षस आले होते, एक दोन नाही 14,000 राक्षसाचा उतारा आलेला होता. मग भगवान त्या ठिकाणी 5 बाणानं शतानुशत शंभरानं शंभर त्या ठिकाणी बाण सोडून त्या ठिकाणी त्या राक्षसाचा संहार केला. असा भगवंत आलेल्या राक्षसाला मारू लागलेला आहे.
संकुटरचे दोन्ही शिर आयुधा सहित तोडिले कर, कवचेशी भेदिले शरीर पाडिले वीर वीराचे.
एकही त्या ठिकाणी भगवंतानं एकालाही त्या ठिकाणी ठेवलं नाही. कोणाचा शिर छेदलं, कोणाचा हृदयात मारून त्याचा बाण प्राण घेतला, पुन्हा जमिनीवर पाडलं. असा भगवंतानं राघव केलं. एकवीर त्या ठिकाणी सोना सर्वाला रणा त्या ठिकाणी पाडू लागलेला आहे.
बाबर धोतीचे अपार बाणी पाडिले महावीर, वाहती रुधिराचे पुर श्रीरामचंद्र शोभला.
शोभला भगवंताला राग आला. रागाने त्या ठिकाणी सर्व राक्षस त्या ठिकाणी शिर छेदू लागला. शिर छेदित असताना रक्ताच्या ठिकाणी थेंब पडून त्या ठिकाणी पूर निर्माण झाला. आता आपला पाऊस पडाला आणि पाऊस पडला कसा पूर निर्माण व्हायला, त्या न्यायानं थेंब पडून त्या ठिकाणी रक्ताचा पूर झाला. त्या ठिकाणी राक्षस कसे वाहू लागले सांगा.
श्रीराम बाणाच्या कडाडी राक्षसे पळती भये बापुळी, अति दिन होनी वेडी बाण धडाडी तरफडती.
श्रीरामाच्या बाणाच्या कडाई, भगवंताच्या बाणाच्या कडाने त्या आवाजानं राक्षस भय धरून त्या ठिकाणी पळून जाऊ लागली. अशी अवस्था राक्षसाची झालेली आहे.
रथेने न पायी सुरवीर रघुवीर 14 सहस्र निशाचर रणी मारिले अति दुर्धर दयासी सुरनर कापती.
सुरनर कापती या राक्षसाच्या भयानं, या त्रिखर दुसराच्या भयानं 33 कोटी देव चळचळ कापणारे असे बलाढ्य वीर माझ्या 14,000 राक्षसाचा निपात भगवान रामचंद्र प्रभून केला असं या ठिकाणी सांगायला येतं.
राक्षसा माझी बळी दूषण त्याशी भीतसे रावण, परीघ आणि वार दारुण रामे आपण निर्धारिला.
हा. राक्षसा हा दुष्येन नावाचा असा वीर होता. या दुष्येनाला रावण भीत होता, थरथर कापत होता. रावणाचं याच्या पुढं काही चालत नव्हतं. मग या दुष्येनाला भगवान रामचंद्र प्रभूने एका बाणाने त्याचा शिरच्छेद केला, त्याला मारलं. मग आता रावणाचं भगवंता पुढं काही चालेल काय? काहीच चालणार नाही, त्याचाही प्राण घेईल असं या ठिकाणी सांगायला येतं.
रणी निर्धारिले निशाचर, दूषण मारिला महावीर.
हा.
श्रीराम धनुर्वाडा दुर्धर, कोण समोर राहील?
कोण समोर राहील? धनुर्वाडा रघुवीर. भगवान रामचंद्र प्रभू एका बाणानं त्या दुष्येनाचा, बलाढ्य वीराचा त्या ठिकाणी प्राण घेतला. कोण वीर समोर राहील? एक वीर भगवंताच्या पुढे टिकणार नाही आणि भगवंत कोणाला टिकू देणार नाही. असा भगवंत यासाठीच अवतार आहे, दुष्टाचा संहार, भक्ताचा प्रतिपाळ, असं या ठिकाणी सांगायला येतं.
राक्षसा झाला थोर मार, कोपे चालिला पैखर.
बरं.
त्रिशिरा कोपला दुर्धर, तेने रघुवीर पळकिला.
परतीला लगेच त्या ठिकाणी ते राक्षस मारले, त्याच्या कोपाला खर नावाचा राक्षस चढला आणि तोही भगवंता पुढे येऊ लागला. पण भगवंताच्या पुढे काही चाललं नाही, त्याला माघारा परतविलं असं या ठिकाणी सांगून आहे.
करोनिया राक्षस घाता, केवता जाशील रे तू आता. राहे साय श्री रघुनाथा, शस्त्र संपाता पेटला.
खर नावाच्या राक्षसाला राग आला आणि भगवंताच्या पुढे आला. आता देवाधिदेवा, सर्व माझ्या राक्षसाला मारला, माझ्या भावाला मारला, सर्वालाच मारला. आता तुझा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही. कुठे पळतोस? राहे साई, उभा राय, उभा राय, पळू नको, असा भगवंताला हा राक्षस म्हणू लागलेला आहे.
निर्दळोनिया निशाचरा, रणी पाडोनिया मुखे धुरा. गर्व धरीसी श्री रघुवीरा, तो मी त्रिशिरा झाडीन.
हा खर नावाचा राक्षस भगवंताला म्हणू लागले, अरे रामा रामा, मनामध्ये गर्व धरून तू या ठिकाणी हा मोठा मोठा झालास काय? हे तीन राक्षस लहान सहान लहान सहान हात यायला मारलास, एवढा तुझ्यामध्ये या ठिकाणी अभिमान चढला काय? आज तुझ्या गर्वाचा झाडा मी निश्चित घेईल, तुला मारीन, असा खर नावाचा राक्षस भगवंताला म्हणालाय. आज नाही उद्याच्याला भगवंताचं आणि या खराचं युद्ध होणार आहे, असं या ठिकाणी सांगू राहिलेले आहे.
श्रीराम त्रिशिरा झाली भेटी, दोघे महाक्रोध हट्टी. दोघी धनुष्या वाहुनिया मुष्टी, दोघे हट्टी महावीर.
महावीर. त्या ठिकाणी खर दूषण खर हे तीन राक्षस यायला तू मारलास, ते महाहट्टी होते, म्हणून आता तुला त्याच्या संग त्याच्या समोरासमोर पाठवितो, तुलाही मृत्यूला या ठिकाणी पाठवितो, तुला या ठिकाणी ठेवणार नाही. असा कोण भगवंताला नुसतं उल्लंघनाच करायला आहे. भगवंताच्या पुढे काही चाललं, भगवंताच्या पुढे येऊन भगवंताचं युद्ध अजून केलंच नाही.
फक्त भगवंताला पाहून त्या ठिकाणी म्हणत आहे. आणि ते युद्ध उद्याच्या अध्यायामध्ये तुम्हाला आम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे.
एका जनार्दना शरण त्रिशराचे युद्ध दारुण श्रीरामा श्रीराम श्रीरामाची पावन मोक्ष साधन साधका. हा श्रीराम कथेचे अक्षर अक्षराक्षरातीत परम मुक्त करावया निशाचर कृपेने दुर्धर कोपला.
श्रीराम कथेचे अक्षर या भगवंताच्या चरित्रामध्ये एक एक अक्षर भगवंताच्या नामाने लिहिल्या गेलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अक्षर लिहिले त्या ठिकाणी भगवंताचं नामच आलंय. राम हा रामाशिवाय कुठेही त्या ठिकाणी ठिकाण नाही, असं भगवंताच्या अक्षरानं हा ग्रंथ वर्णला गेलेला आहे. म्हणजे कानी पडता ज्याच्या कानामध्ये हे अक्षर पडलं म्हणजे श्रवण केलं, ऐकलं तुम्ही आम्ही, त्याला नित्य मुक्ती, निश्चित मुक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही असं नाथ महाराज तुम्हाला आम्हाला सांगू लागले. म्हणून काय करायचं, आळस न करता रोजही या ठिकाणी कथेला यायचं आणि कथा ऐकायची. कथा ऐकायची कशी, भगवया कथेकडे चित्त द्यायचं आणि कथा ऐकायचं. बरं, कथा ऐकली तर निळी पकडी सोनारी इकडून वारी जाय तिकडे, तसं करू नका. ही कथा आज उद्या जर विचारली तर काय झालं या कथेमध्ये, ते कथा सांगता यावं तर कथा ऐकल्यासारखं होती. आणि नाही कथा सांगता आली तर मग त्या कथेला ऐकून काय उपयोगाचं आहे, काहीच उपयोगाचं नाही. थोडी तरी या कथेचं सारांश ध्यानामध्ये राहावं असं या ठिकाणी सांगायचं.
श्रीराम कथा पवित्र तीर्थ श्रोते वक्ते नित्य मुक्त एका जनार्दनी निर्मुक्त कथा अमृत श्रीरामा.
हा, श्रीरामा म्हणून हे कथा नित्य मुक्त, हे मुक्ती पदाला सोडणार ही कथा आहे. भगवान रामचंद्र प्रभूची चरित्र गाथा आहे, म्हणून श्रवण करावं, आवडीनं ऐकावं, आवडीनं ऐकून ध्यानात ठेवावं असे नाथ महाराज तुम्हाला आम्हाला या कथेचं प्रयोजन सांगायचं.
आ स्वस्ति श्री भावार्थ रामायण अरण्य कांडे एकाकार टिकाया दूषण वधो नाम दसमो अध्याय गुणा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
करता वार्ता विनाशी पुरवी पुरवी प्रेमी सर्वांगी सुंदर कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन जय देव जय देव. रत्न खचित हार तुझवरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुणी
नपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
मंगलमूर्ती.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पदवर वंदना,
सरळ सोंड वाकड तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे.
वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. विकराळ ब्रह्माली माळा,
विषगंध काळा त्रिनेत्री गळा, लावण्य सुंदर वसंती माळा, त्रिगुण निर्मळ वाई
जय देव जय देव.
जय शंकरा.
स्वामी शंकरा, आरती व वाळू भारती व वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय
कर्पूर गौरा
मोरानी शाळा,
अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, विभूतीचे उदर सुवर्ण, ऐसा शंकर शोभे उमाळा. जय देव जय देव जय शंकरा.
स्वामी शंकरा, आरती व वाळू भारती व वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी देवते जागर मंथन केले, त्यामाजी औषध हाराचा परवे, हेतुवा शूर्पणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय शंकरा. स्वामी शंकरा, आरती व वाळू भारती व वाळू जय देव जय देव.
रगडांबर पद्मधर सुंदर मननारी,
पंचानन मोहन मुस्कारी, षटकोटी देवी वाचे उच्चारी, रघुपती राम दासांतरी. जय देव जय देव.
जय शंकरा.
स्वामी शंकरा, आरती व वाळू भारती व वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
साधोनी
सेतू बांधोनी इंद्र लंका पूर्वद्वय सोनी, काम क्रोधादी दोनी.
दे राम रावणी उठोनी.
जय देव जय देव.
जय रामा.
प्रेमाची आरती सदावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
प्रथम युगा शुद्धी हनुमंत केला, लंका दहन करुनी अक्षया मारिला, मारिला जंबू मारी लोणी लाटिला, आनंदाची गोडी घेऊन आला.
जय देव जय देव.
जय गुरु रामा.
प्रेमाची आरती
सद्भावे आरती परिपूर्ण. निजबळे निजशक्ती
सोडली सीता म्हणून येणे झाले अवघ्या रघुनाथा.
आनंदे ओसंडे वैराग्य भरता आरती घेऊन आली
कौशल्या माता. जय देव
जय देव जय बोध रामा.
प्रेमाची आरती
सद्भावे आरती परिपूर्ण
कामा. जय देव जय देव.
अनुवाद ध्वनी गरजती अपार, पद्मवान करती पुकार.
18
अयोध्येशी आले दशरथ कुमार, नगरी होतो आहे
आनंद थोर. जय देव जय देव.
जय बोध रामा.
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव
जय देव. सहज सिंहासनी
राजा रघुवीर सोमवारी तया पूजा उपचार सदाची आरती वाद्याचा गजर माधवदास स्वामी आठवण विसर. जय देव
जय गुरु रामा.
प्रेमाची आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव.
सदाने ओंकार वदनी
कराले ब्रह्मांड राखे त्रिभुवनी राजा जय देव हनुमंता.
सुवर्ण जय देव जय
स्वामी हनुमंता तुमचे प्रसाद नामे कृतांता. जय देव जय देव.
धुमधुमले
पाताळ उठला प्रचंड रावणा धनी धन मानिला खेद करारले पर्वत उज्ज्वल उच्छद रामे रामदासा शक्तीचा शोध. जय देव
देव जय हनुमंता.
स्वामी हनुमंता तुमचे प्रसाद नामे कृतांता. जय देव जय देव.
आरती
एकनाथा महाराजा समर्था
त्रिभुवनी तुझी
खोर जगद्गुरु जगन्नाथा.
आरती
एकनाथ नाम ज्ञान वेदशास्त्राचे मूल
संसार
दुःख नासे महामंत्राचे बीज.
आरती
एकनाथा समर्था त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा.
महाराजा
एकनाथा नाम घेता सुख वाटे नाहीता.
एकनाथ आनंद गोपाळदास पुरे.
दास. वासा आरती एकनाथा.
समर्था.
त्रिभुवनी तुझी थोर जगद्गुरु जगन्नाथा. आरती एकनाथा. टांगण वंदिन चरण डोळ्यान पायन रूप तुझे. बांधे वाळू हरिनामा. ओ माता तुम्ही ता तुमेव.
तुम्ही बंधू सखा.
ता तुमेव.
तुम्ही विद्या.
धनं तुमेव.
तुम्ही
मेव सर्व मम देव देवा. कृष्ण भगवान की जय.
आता विश्वात्मके देवे.
तेने वागे तो शावे.
सोनी मज द्यावे पसाये दान हे.
जे खळांची अंकटी सांडो.
सत्कर्मी रती वाढो.
परस्परे जळो मैत्र जीवांचे.
देताचे तिवीर जाओ.
धर्म सूर्य पाहो.
देवांतील तोचे दाहो प्राणी जात.
आता सकळ मंडळी.
ईश्वर निष्ठाची मांदी आहे.
नऊ मंडळी भेटो तया दूता.
कल्पतरुचे आरवा.
चे गाव.
तेज अर्णवा पियुषांचे.
ते अलंचन.
मार्तंड देता पोषिना.
सज्जन सोयरे होतू.
किंबहुना सर्व सुखे.
लोकी.
भगे जो आधी पुरुषके अखंडित.
आणि ग्रंथोपजीवे.
विशेष लोकिये.
द्रष्टा द्रष्ट विजय विजय.
एत म्हणे श्री विश्वेश्वराओ.
हा होईल दान पसावो.
येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
तेने ज्ञानदेव
येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
तेने ज्ञानदेव सुखिया झाला.
पुंडलिका.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय.
नमा पार्वती पते.
महादेव.
अवधूत चिंतन श्री
देव दत्तात्रय महाराज की जय.
शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी राजे महाराज
की जय. की जय.
जनार्दन एकनाथ
महाराज की जय.